काही दिवसांपूर्वी कपिल पाटील यांनी एक स्टेटमेंट केलं की जे विधानसभेला मला तिकीट मिळालं तर मी नक्कीच निवडून देईल, परंतु जर किसन कथोरे यांना भेटलं तर आम्ही नक्कीच त्यांना पाठिंबा दर्शवू, असं म्हणत कुठेतरी आता दोघांचे विचार जे आहेत ते आता सम होत आहेत. तर काय वाटतं एकंदरीत दोघांनी जर एकत्र आल्यानंतर कशा प्रकारे पक्षाची ताकद वाढेल?
100% दोन मोठे नेते आहेत जिल्ह्याचे, ते जर एकत्र आले तर कार्यकर्त्यांना सुद्धा व्यवस्थित आनंदच होईल. आणि साहजिकच कोणाला वाटणार नाही की बाबा पक्षाने तिकीट दिलं तर आपण लढवावं नाही का. ते त्यांची भावना मांडली की बाबा मला पक्षांनी त्यांची भावना पण नाही, कार्यकर्त्यांची भावना आहे की बाबा कपिल पाटलांना पक्षाने तिकीट दिलं आहे तर मी निवडणूक लढेल, अन्यथा कथोरे साहेबांचं काम करेल. बरोबर बोलले ते, पक्षाने दिलं तर ते लढवतील, नाही तर कथोरे साहेबांनी दिलं तर कथोरे साहेबांचं काम करतील.
तुमचे आणि आमदार किसन कथोरे यांचे संबंध देखील खूप छान आहे. जेव्हा तुम्ही भेटता तेव्हा नेमकं काय वाटतं आणि अशी कोणती एखादी गोष्ट आहे जी तुम्हाला नेहमी त्यांच्याकडून असं वाटतं की ही गोष्ट आपण अडॉप्ट केली पाहिजे, अशी कुठली गोष्ट वाटते?
हे बघा, आमदार कथोरे साहेब हे फार मोठी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीबरोबर आपण फिरतो हेच आमचं मोठं भाग्य आहे. आज ठाणे जिल्ह्यामध्ये असं काय महाराष्ट्रामध्ये असे सर्वात जास्त जर कोणी नीती खेचून आणणारे व्यक्ती असेल तर आमदार कथोरे साहेब, किसन कथोरे साहेब आहे. आणि त्यांनी आजपर्यंत जी काही तरुण मंडळी घडवली, आमच्या सारख्यांतर मुरबाड तालुक्याचा सभापती पद काय, आम्ही साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा झालो नसतो. आणि त्यांची जी शिकवण आहे की बाबा प्रत्येक माणसाचा आदर करा, तो छोटा असो मोठा असो कोणी असो, त्याला जवळ घ्या, आपुलक्याने विचारा, तर तुमच्या पाठीशी राहील, अन्यथा तो तुम्हाला विचारणार सुद्धा नाही.
बरोबर, बरोबर.
हल्ली कोणाला काही घेणं देणं पडलं नाही, जो तो त्या स्वतःसाठी सक्षम आहे, परंतु तुम्ही त्याला ज्या पद्धतीने ट्रीट करता त्या पद्धतीने तो आपल्याला ट्रीट करणार. ह्या अशी चांगल्या पद्धतीची शिकवण त्यांच्याकडनं आम्हाला 100% मिळालेली आहे.
प्रामुख्याने जर पाहिलं आपण तर मुरबाडकर जो आहे तो अतिशय सजग आहे. इतर वेळेस भाजी निवडताना देखील आपण 10 वेळा विचार करतो की कुठली भाजी घ्यायची. सध्या विधानसभेच्या निवडणुका येतील, जनतेने आमदार निवडताना काय काळजी घेतली पाहिजे? आणि याला दुसरा उपप्रश्न असा आहे की आमदार किसन कथोरे यांनाच संधी का दिली पाहिजे जनतेने?
कसं आहे माहिती आहे का, 2009 पासून जेव्हा मुरबाड तालुक्याचे आमदार कथोरे साहेब झाले तेव्हाचा आणि आता 2024 पर्यंतचा मुरबाडमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. अनेक उपक्रम आमदार साहेबांनी मुरबाड तालुक्यामध्ये आणले जे आपण कधी न पाहिलेले उपक्रम. आता तुम्ही मला मगाशी प्रश्न विचारला काचेचा स्कायवॉक असेल.
बरोबर.
आता मुरबाडला जेव्हा 2009ला पाणी प्यायची समस्या होती तेव्हा 2009ला जेव्हा आमदार कथोरे साहेब मुरबाडचे आमदार झाले तेव्हा ती समस्या पूर्णपणे नष्ट झाली.
समस्या होती. नष्ट झाली.
म्हणजे दूरदृष्टी असणारा आमदार म्हणजे आमदार किसन कथोरे साहेब. त्यामुळे साहजिक लोकांना वाटणार. मध्ये आता तुम्हाला सांगतो मी, आमदार साहेबांनी मधल्या पिरियडमध्ये कन्यादान योजना चालू झाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 5 ते 5-6 हजार जावई असलेला एकमेव आमदार म्हणजे आमदार कथोरे साहेब असतील. त्याच्यानंतर आमच्या मुरबाडमध्ये संगमेश्वर तीर्थक्षेत्र आहे, त्याच्यामध्ये भाव आत्ताच्या स्थितीला तिथे दर महिन्याला हजारोच्या संख्येने लोक तिथे येत असतात. तर त्याचाही कायापालट करण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी चालू केलेला आहे. तिथे आमदार साहेबांनी जवळपास 25 ते 30 कोटी रुपये निधी घेतलेला आहे. आत्तामध्ये आमदार साहेबांनी जी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना जी चालू केली, त्याची जशी ती योजनाची घोषणा झाली तशी जेव्हा आमदार साहेब अधिवेशनामध्ये होते ते अधिवेशन सोडून आमदार साहेब मुरबाड तालुक्यामध्ये येऊन पहिली कार्यकर्त्यांची आणि आशा सेविकांची मिटिंग घेतली आणि प्रत्येक कार्यकर्त्याने आशा कार्यकर्त्यांना आशा सेविकाला असेल, अंगणवाडी सेविकांना असेल, त्यांना सांगितलं का माझी कुठलीही बहीण एकही त्या योजनेपासून वंचित राहता कामा नये. तिचा काही कुठल्याही प्रकारचा खर्च असेल तो कोणीही न घेता कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन सक्षम प्रत्यक्ष जाऊन अर्ज भरून प्रत्येकाला लाभ कसा भेटेल याचा प्रयत्न करा. आणि जास्तीत जास्त ठाणे जिल्ह्यामध्ये जर कुठले फॉर्म गेले असेल लाडक्या बहिणीचा, मुरबाड तालुक्याचे गेले. त्याच्यानंतर बेरोजगारचा प्रश्न तुम्ही जो मला काय विचारला होता मध्ये, त्याच्यामध्ये आता आमच्या सरळगावची MIDC मार्गीस लावण्याचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे. जर ती आमची MIDC जर मार्गीस लागली तर मुरबाड तालुक्याचा बेरोजगारचा जो विषय आहे तोही निघून जाईल. कारण की मोठी जवळजवळ हजारो एकरमध्ये ती MIDC बसवण्याचा प्रयत्न आमदार साहेबांचा चालू आहे. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत, त्या आमदार साहेब सातत्याने स्वतः हिराईन भाग घेऊन मार्गीस लावण्याचा प्रयत्न करतात. असा दूरदृष्टी असणारा आमदार आमच्या मुरबाड तालुक्याला तर इथून पुढे लाभणार नाही. त्यामुळे आता आम्हाला सुद्धा परत त्यांना आमदार म्हणून मुरबाडचं बघायचं आहे, हे तुम्हाला 100% सांगू. तुम्हाला विचारलं मध्ये का समस्यांच्या बाबतीत, तर मी बोललो का अशा कुठल्या अनेक समस्या काही मला तरी जाणवत नाही. कारण की मी पाहिलेला मुरबाड आणि आताचा मुरबाड, तर समस्या ह्या प्रत्येकाच्या असतात असं नसतात, 100% पूर्ण होतात असं पण नाही, परंतु जास्तीत जास्त समस्यांचं निवारण करण्याचं काम आमदार साहेब करतात. त्यामुळे येणाऱ्या समस्यावर सुद्धा तोडगा 100% निघेल. म्हणून मी तुम्हाला बोललो की समस्या कुठल्या असतील नसतील, असतीलच असा नसेलच असं मला वाटत नाही, पण 100% तेही आल्या तरी त्या निवारण करण्याचं काम आमदार साहेब 100% करतात.
मंडळी नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही महिन्यांपूर्वी जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या देशामध्ये सार्वजनिक ठिकाणी झाल्या आणि सध्याचं आपण वातावरण पाहिलं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विधानसभेची रणधुमाळी जी आहे ती काहीच महिन्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी सभापती दिपक पवार असणार आहेत. आपण त्यांच्याकडून एकंदरीत राजकीय विश्लेषण कसं असणार आहे, त्यातच मुरबाड विधानसभेबद्दल कशा प्रकारे त्यांचं मत असणार आहे याविषयी जाणून घेणार आहे. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, मुरबाड विधानसभेचा जेव्हा विचार येतो, पहिलं प्रतिक्रिया काय असते आपली?
नमस्कार, मी दिपक पवार. आता मुरबाड सभांच्या होऊ घातल्या निवडणुका 2024च्या, त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर साहजिकच आम्हाला वाटणारच आज आमच्या आमदार साहेब माननीय कथोरे साहेब यांना तिकीट मिळून त्यांचं आम्हाला काम करण्याची संधी मिळावी.
नक्कीच. काही महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या झाल्या. त्यात सर्वात महत्वाची अशी निवडणूक होती ती भिवंडी लोकसभेची. सर्वांना अशी अपेक्षा होती की यंदा देखील कपिल पाटील जे आहेत ते तिसऱ्यांदा खासदार होतील, परंतु दुर्दैवाने असं झालं नाही आणि बाळूमामा म्हात्रे यांना संधी मिळाली. नेमकं कारण काय होतं? एक राजकीय विश्लेषक म्हणून काय वाटतं की कपिल पाटलांचा पराभव नेमका कशामुळे झाला?
हे बघा, कसं आत्ताच्या स्थितीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे बघितलं तर एक खोटा निगेटिव्ह पसरण्यात आला. संविधान आपलं बदललं जाईल, अनेक अशा गोष्टी करण्यात आल्या.
बदललं जाईल.
परंतु मुरबाड क्षेत्राचं जर बघितलं तर मुरबाड क्षेत्रामध्ये जो आपल्याला लीड पाहिजे होता तो जो मागचा 60 होता तो ह्यावेळेस 30 आला. तर ह्या क्षेत्रामध्ये आपण त्यांना चांगल्या प्रकारे मतदान दिलेलं आहे. त्यामुळे काही काही किंतु परंतु गोष्टी काही असू शकतात, पण त्या साहेबांनी, आदरणीय कपिल पाटील साहेबांनी पण प्रत्यक्ष जाऊन प्रत्येकाची भेटीगाठी घेऊन व्यवस्थितरित्या ते करायला पाहिजे होत्या, पण त्या कदाचित त्यांच्याकडनं झाल्या नसतील किंवा अनेक काही कारणं असतील, त्यामुळे आमची सीट तिथं धोक्याला गेली आणि निवडून न येऊ शकली.
यामध्ये असं म्हटलं जातं, माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचं एक मोठं विधान होतं की खासदार कपिल पाटील यांच्या पराभवाचं मुख्य कारण किसन कथोरे होते, यांनी पक्षाविरुद्ध काम केलं. यातच त्यांनी आणखीन एक मोठं स्टेटमेंट केलं की आगरी मतं जे आहेत ते बाळूमामा म्हात्रे यांना पडली पाहिजे आणि कुणबी मतं जे आहेत ते निलेश सांबरे यांना पडली पाहिजे. त्यामुळे कुठेतरी हे नेरेटिव्ह सेट केलं गेलं आणि यातूनच कुठेतरी कपिल पाटलांचा पराभव झाला. याकडे कशा प्रकारे पाहता की एक माजी मंत्री अशा प्रकारे जेव्हा कथोरेंवरती आरोप करतात, याकडे कसं?
नाही, हे मी बघायला गेलं तर हे साफ चुकीचं आहे. कारण की बघा, जे पाटील साहेब बोलले त्या कथोरे साहेबांनी विरोधी काम केलं, मग तुम्हाला मतदान मतदारसंघामध्ये 30,000चा लीड मिळालाच ना, कसं मग समजतं आपण विरोधी काम केलं म्हणून?
वाईट केलं हो.
जर खरोखर त्यांना जर विरोधी काम करायचं असतं मग ते 60-70 हजार गेले असते. असा कुठल्याही प्रकारचा काही झालेला नाहीये. आणि राहिला कुणबी समाजाचा विषय, तर कुणबी समाज बघितलं तर कुणबी सेना प्रमुख आपले काय विश्वनाथ पाटील साहेब होते, तेव्हा सुद्धा तोच प्रकार घडला गेला. तेव्हाही तसंच झालं, तर कुणबी मतं ही डिवाइड केली गेली. आता जर समजा सडेतोड जर समजा निवडणूक असती, निलेश सांबरे जर नसते आणि समजा 1 to 1 to जर झाले असती तर निश्चितपणे भाजपची सीट 100% लागलीच असती.
1-to-1 बरोबर.
कारण मान्य करतो आम्ही कुणबी समाजाची मतं तिकडे गेली, पण कसं आहे माहिती आहे का, आपण जास्तीत जास्त लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला, बाबा आपल्याला भाजपला मतदान करायचे, सगळ्या गोष्टी करायच्या, परंतु लोकांनी नाही ऐकलं, त्याला आपण काय करू शकतो?
बरोबर. सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये आता शिंदे गटाकडून असा आरोप केला जातोय की ही उमेदवारी जी आहे ती आम्हाला भेटली पाहिजे. याकडे कसं पाहता? कारण हा बालेकिल्ला जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून आमदार किसन कथोरे यांच्याकडेच आहे, परंतु आता मित्र पक्षांकडूनच असा दावा केला जातोय की आम्ही देखील इच्छुक आहोत, मग त्यामध्ये वामनदादा म्हात्रे यांचं नाव येतंय. तर याकडे कशा प्रकारे पाहता की आता उमेदवारीमध्ये मित्र पक्षांकडूनच आरोप केले जात आहेत?
कसं आहे माहिती आहे, प्रत्येकाला अधिकार आहे उमेदवारी मागायचा, परंतु शेवटी वरिष्ठ निर्णय घेणार त्याला कोणाला तिकीट द्यायचं, कुठल्या पक्षाला द्यायचं, कुठल्या नाही द्यायचं, त्यामध्ये मी काय भाष्य करू शकणार नाही, ते वरिष्ठ निर्णय घेतील.
वरिष्ठांनी जर शिवसेना पक्षाला जर किंवा शिवसेनेच्या उमेदवाराला जर तिकीट दिलं तर आपला सहभाग असणार का, पाठिंबा असणार का?
हा, जर पक्षांनी वरच्या लेवल जर काय ठरलं गेलं त्याला आम्ही पाठिंबा देऊन त्यांचं काम करू. जो काही उमेदवार असेल त्याला त्याचं काम करू.
मित्र पक्षामध्ये देखील आता कुठेतरी बिनसल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण शिवसेनेच्या एका सभामध्ये शिवसेना नेते अरविंद मोरे यांनी एक मोठं विधान केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की आमदार किसन कथोरे यांना यावेळेस निवडणुकांमध्ये आम्ही काढून टाकू. तर काढून टाकायची भाषा एका नेत्याकडून दुसऱ्या नेत्यासाठी करणं कितपत योग्य वाटतं एक कार्यकर्ता?
आज परत त्यांनी जी भाषा केली, त्यांनी किती लोकांना गाडलं याही त्याचा खुलासा द्यावा. आमदार किसन कथोरे हे काही लेचापुचा नेते नाही आहेत. या शहापूर असेल, मुरबाड असेल, आमदार अंबरनाथ असेल, पालघरचा पट्टा असेल, याच्यामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे, लोक त्यांना मानतात. गाडाबिडाची भाषा जर कोणी करत असेल ती चुकीची आहे. प्रत्येकाला गाडता येतं असं नाही, ही चुकीची.
येणाऱ्या काळात उत्तर मिळेल त्यांना?
100% मिळणार. मतदानामध्ये आम्ही उत्तर देऊ. जर आमदार कथोरे साहेबांना जर तिकीट दिलं त्यांना आम्ही उत्तर देऊ.
वामन म्हात्रे यांचं असं विधान होतं की सुभाष पवार आणि आम्ही मिळून 1.5 लाखाच्या वरती लीड यावेळेस विधानसभेमध्ये घेऊ मुरबाडच्या. तर काय वाटतं, खरंच अशा प्रकारची फाईट होऊ शकते का? आणि असं समीकरण जुळल्यास खरंच असा निकाल लागू शकतो का की 1.5 लाखाची लीड या विधानसभेतून भेटेल वामन म्हात्रे यांना?
नाही, असं मला तरी वाटत नाही. 1.5 लाखाची जर आमदार कथोरे साहेब असतील तर ते मान्य करतो आम्ही की मागच्या वेळेस आमदार कथोरे साहेब एक मत भाजपमध्ये एक नंबरने निवडून आले, परंतु माणसा माणसामध्ये सुद्धा फरक असतो. कथोरे साहेब जर उमेदवारला उभा असतील तर इथं जनसामान्य माणसाच्या ते हृदयामध्ये जाऊन बसलेले आहेत आणि त्यांचा जो काही लेखाजोखा आहे कामाचा आणि त्यांची बोलण्याची इतर गोष्टी सगळी पद्धत आहे, तर ती पद्धत आणि इतर लोकांच्या पद्धतीमध्ये फरक आहे. जर वामन म्हात्रे जर बोलत असेल ते त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या डोक्यामध्ये काय शेड असेल त्या पद्धतीने बोलत असतील, त्याला आपण काय बोलू शकतो? येणारा कालच ठरवेल कोण किती मतांनी कशा मतांनी येणार आहे ते.
नक्कीच. मुरबाड तालुक्याच्या विकासाबद्दल बोलूयात. काय वाटतं एकंदरीत, काल परवाचं एक छोटंसं खेड आता शहरात रूपांतर होतंय, एकंदरीत विकासाची व्याख्या काय आहे मुरबाड विधानसभेची? कशा प्रकारे विकास खरंच झालाय का?
100% विकास झाला. कोणी जरी किती जरी काय बोलत असेल तर 2009च्या आधीचा मुरबाड आणि आत्ताचा 2024 पर्यंतचा मुरबाड मी लहान असल्यापासून बघतोय. गेले 2009, 2002ला माझी आई सभापती होती पंचायत समिती मुरबाडची. तिथपासून मी माझ्या आई वडिलांच्या बरोबर फिरतो. त्याच्यामध्ये आणि आताच्या मुरबाडमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. 100% आमदार किसन कथोरे साहेबांनी या विकासाचा महामेरू पेरला आणि त्या पद्धतीने विकास झपाट्याने चालूच आहे.
यामध्ये एक सर्वात मोठा असा प्रश्न आहे की रोजगारासाठी तरुणांना मुरबाडच्या मुंबई असेल किंवा कल्याण असेल, बदलापूर असेल यासारख्या शहरांमध्ये प्रवास करावा लागतो. रेल्वे समस्या जी आहे ती प्रामुख्याने मोठ्या वर्गाला जी आहे ती भासते आणि अनेक वर्षांपासून आश्वासन दिले की मुरबाड रेल्वे जे आहे ते नागरिकांसाठी होणार आहे, परंतु अजूनही झालं नाही. का वाटतं की का नेमका विलंब होतोय? खरं तर हा विषय खासदारांचा आहे, परंतु भाजप स्वतः सत्तेमध्ये आहे. तर एकंदरीत काय वाटतं, नेमका विरोध कुठे होतोय मुरबाड रेल्वेसाठी? कारण प्रत्येकाचं स्वप्न आहे ते की शहरात रेल्वे झाली पाहिजे.
हे बघा, हा मुरबाड विधानसभा रेल्वेचा अनेक वर्षापासून प्रश्न प्रलंबित होता, परंतु 2014 पासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले आणि आमच्या मतदारसंघामध्ये आदरणीय आमदार साहेब असतील, आदरणीय कपिल पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून जेव्हा रेल्वेचा प्रकल्प दिल्लीला गेला तेव्हा तो सँक्शन होऊन आत्ताच्या बजेटमध्ये त्याला 10 कोटी रुपये काहीतरी तरतूद मंजूर सुद्धा झाली. परंतु काही अपरिहार्य कारणामुळे, काही लॅक एक्वेशन असेल, इतर काही गोष्टीमुळे तो थोडा लांबवला गेला आहे. परंतु तो 100% प्रकल्प हा होणारच, याच्यामध्ये काही दुमत नाहीये.
ग्रामीण पट्ट्यामध्ये जर प्रामुख्याने आपण पाहिलं तर आरोग्याची समस्या अजूनही भेडसावते. मग त्यातच नागरिकांना अक्षरशः उल्हासनगर असेल किंवा कल्याण असेल किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. त्यात इमर्जन्सीमध्ये अनेक रुग्णांना त्रास देखील होतो. तर आरोग्य सेवेसाठी नेमकं विजन काय असणार आहे? काय वाटतं, आरोग्याची आपण 78 वर्षानंतर देखील प्रॉपर कार सर्व्हिस देऊ शकलो नाही, कुठे कमी पडतो?
कशामध्ये हा मुळात ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये आरोग्याची सोयी उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला काही गोष्टीची गरज असते. परंतु ह्या ठिकाणी RS आहे, दसाई आपला टोकाळ्यामध्ये एक आमचा दवाखाना RS आहे, मुरबाडमध्ये आहे. त्या पद्धतीने तिथे चांगल्या प्रकारे उपचार केले जातात. परंतु काही अपरिहार्य कारणामुळे इथे दवाखाने होऊ शकले नाही. परंतु त्या दिवशी 2-3 दिवसापूर्वी आम्ही आमदार साहेबांच्या बरोबर होतो, तर त्या मोठा दवाखान्याचा त्यांनी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे दिलेला आहे आणि तो लवकरच आमदार साहेब सँक्शन करून घेतील आणि त्या सगळ्या गोष्टीचा मार्ग खुलासा होऊन मार्गीस लागून जाईल.
नक्कीच.
मुरबाड तालुका जर प्रामुख्याने पाहिला तर आदिवासी बहुल असा मानला जातो, परंतु आदिवासी समाजाच्या अनेक समस्या आहेत. आजही त्यांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागतं अनेक ठिकाणी, किंवा त्यातच स्मशानभूमी देखील अपुरी आहे. तर याकडे कशा प्रकारे पाहता? का नेमका त्या आदिवासींचा विकास होऊ शकला नाही? कारण निधी प्रशासन देखील देतं, कथोरे देखील अनेक माध्यमातून निधी उपलब्ध करून देतात, परंतु विकास अजूनही काही भागात झाला नाही. तर नेमकं काय कारण?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, मी जेव्हा मुरबाड तालुक्याचा सभापती होतो तेव्हा मी जेव्हा पंचायत समितीच्या माध्यमातून बऱ्याच वेळा आढावा घेतला, आदरणीय आमदार साहेबही आढावा घेतला. पण माझ्या माहितीनुसार ज्या काही स्मशानभूमीच्या बाबतीतलं बोलत असाल तर शासनाकडून निधी येण्याचं काम आदरणीय आमदार साहेबांनी 100% केला. परंतु काही अपरिहार्य कारणाने कोणी कधी फॉरेस्टची जागा असेल, कुठे जागा नसेल, तर काही स्मशानभूमी तशा रखडल्या गेल्या. निधी उपलब्ध आहे पण जागा नसल्या कारणाने स्मशानभूमी रखडल्या गेलेल्या आहेत. तर त्याचाही 3-2चे प्रस्ताव फॉरेस्टकडे आम्ही सर्वांनी पाठवलेले आहेत. आमदार साहेब त्याचे फॉलोअप घेतात आणि तोही लवकरात लवकर मार्गीस लागेल. स्मशानभूमी नाही असं बोलता येणार नाही. उलट स्मशानभूमीचा जो पॅटर्नच मुळात आरसीचा आहे तो आमदार कथोरे साहेबांनीच आणला आहे आणि त्या पद्धतीने तो मार्गी 100% लागणार आणि मोजक्या थोड्याफार काहीतरी राहिले असतील माझ्या माहितीनुसार.
नुकतंच काही दिवसांपूर्वी आमदार किसन कथोरे यांनी घोषणा केली की माळशेज घाटामध्ये जगातली सगळ्यात मोठी विविंग गॅलरी होणार आहे आणि त्यातून लोकांना जो आहे तिथला स्थानिक रोजगार उपलब्ध होणार आहे. परंतु विरोधकांनी याला टीका करत असं उत्तर दिलं की तुमच्या शहरात रस्त्यांचे इश्यू आहेत, पाण्याचे इश्यू आहेत आणि तुम्ही एकीकडे लोकांना विविंग आर्ट गॅलरी दाखवताय. तर या दोन्ही गोष्टींकडे कसं पाहता की एकीकडे आपण लोकांना खरंच स्वप्न दाखवतोय का की करोडोचा निधी आपण मंजूर करतो, परंतु ग्रामस्थांच्या अनेक समस्या अजूनही तशाच आहेत. तर या दोन्ही गोष्टींकडे आणि विरोधकांना यातून काय उत्तर द्याल?
विरोधकांना काहीतरी शेड करण्यासाठी लागतंच, त्यामुळे काहीतरी विरोधक आपल्या वावड्या उठतच असतात, त्या काही प्रश्नच येत नाही. व्ह्युइंग गॅलरी हे आमदार साहेबांचं, कथोरे साहेबांचं स्वप्न होतं आणि हा स्वप्न 100% पूर्ण होत आहे. कारण की आताच्या बजेटमध्ये त्याला काहीतरी 300 कोटी रुपये तरतूद करून आमदार साहेबांनी त्याचा काम मार्गीस लावलेला आहे. राहिला पाण्याचा प्रश्न, नरेंद्र मोदी साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले, जेव्हा जल जीवन मिशन योजना आली, तेव्हा प्रत्येक गावामध्ये असा कुठला गाव नाही का तिथे वॉटर सप्लाय गेलेली नाही. परंतु काही ठेकेदार असतील, काही गावच्या समस्या असतील किंवा गावातल्या काही अडचणी असतील, त्यामुळे काही वॉटर सप्लाय रखडल्या गेलेल्या आहेत. परत त्या पूर्ववत नेण्याचं काम शासन 100% करेल, ही याच्यामध्ये तुम्हाला काही शंका नाही आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. खरं तर आपण पाहिलं तर होते माजी सभापती दिपक पवार. अतिशय सविस्तररित्या त्यांनी आढावा घेत जे आहे या साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट केल्या आहेत. खरं तर जर पाहिलं तर मुरबाड तालुक्याला किसन कथोरे यांच्याशिवाय पर्यायच नाही असं देखील त्यांनी विधान केलंय. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही अपुरे प्रश्न आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्या मुरबाडकरांच्या नक्कीच मार्गी लावू असं देखील विधान त्यांनी यावेळेस केलेलं आहे. तुर्तास इतकंच, धन्यवाद.